हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, Rajshri Marathi मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. सत्तावीस सप्टेंबरला ghaath हा चित्रपट आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतोय. खरं तर असा सब्जेक्ट हाताळण्याच्या मागे इन्स्पिरेशन काय आहे इथून माझी सुरुवात आहे आणि यासाठी या सिनेमाचे दिग्दर्शक आपल्याबरोबर आहे Chhatrapal Ninawe. खूप स्वागत Rajshri Marathiमध्ये सर. तुम
Thank you thank you thank you very much.
कसे आहात? झालंय काम चित्रपटाचं? मी बघतेय सेन्सॉरसाठी सगळी धावपळ सुरू आहे. कसं चालू आहे सगळं?
धावपळ तर सुरू आहे शेवटच्या, I mean like आम्ही आता मी फिल्मचं थोडंसं काम, थोडं थोडं टचिंग, थोडंसं फिनिशिंग ते शेवटपर्यंत असतंच. तर धावपळ तर आहे, बट लाईक it's exciting, कारण जे रिस्पॉन्स पोस्टरला, ट्रेलरला येतात आहे आर व्हेरी एक्सायटिंग.
एक्झॅक्टली. आणि नावच चित्रपटाचं आहे ghaath. खरं तर टेन्शन देणारा हा शब्द आहे, विचार करायला लावणारा हा शब्द आहे. मी नावापासूनच सुरुवात करीन. सर, काय क्लिक झालं होतं या नावामागे आणि कुठून सुरुवात झाली ghaath चित्रपटाची?
तर घा मला एक सिनेमा असा बनवायचा होता जो एकदम रूटेड असेल, ऑथेंटिक असेल आणि पूर्व विदर्भामध्ये जिथे माझे पूर्वज होते तर त्या एरियातनं तो असावा असं मला वाटलं की तिथे मी जर ऑथेंटिक सिनेमा बनवू शकलो सो तिथनं तो सुरुवात झाली. आणि मग तिथले मला तिथले जंगल आवडतात, ते मला जंगल दाखवायचे होते, ते वेगळे आहेत. म्हणजे फिल्म सिटीमध्ये शूट करण्यापेक्षा विदर्भात जाऊन आम्ही जे शूट केलं ते जंगल तुम्हाला सिनेमामध्ये मोठ्या थिएटरवर एक वेगळा एक्सपिरियन्स देतील. तर ते मला सांगायचे होते. हा एक बेसिक धागा होता की इथे इथली स्टोरी सांगायची आहे, जंगल हवेत आणि जवळची स्टोरी असो. आणि मग मी ट्रायबल, मला एक ट्रायबल स्टोरी सांगायची होती आणि तिथे मोस्टली ट्रायबल्सच आहेत. तर मला त्यांचा व्यथा सगळं सांगता आली असती आणि ती एक इंटरेस्टिंग आणि रोमांचक आणि एक थरारक थरारपटामध्ये तर मला तसं एक एक एकंदरीत सांगायचं होतं. आणि मग तिथे साहजिकच पोलीस आणि नक्षल आले, कारण ते त्यांच्या लाईफचा भाग आहेत, आपण त्यांना अवॉइड करू शकत नाही. त्यामुळे मग जे प्लॉट बनला आणि मग त्याच्यावरनं ते कथानक बनलं आणि मग तो ghaath जो शब्द तुम्ही थिएटर फिल्म जेव्हा पाहिली पाहाल तेव्हा हा ghaath हा शब्दाचं टायटल किती योग्य तुम्ही मला सांगू शकाल. आजच गणेश गणेश मतकरींनी पोस्ट टाकलेली आहे की ghaath एकदम आप अगदी योग्य टायटल आहे फिल्मचं. तर I mean आता मी जास्त एक्स हे सांगत नाही, कारण let the audience explore, ऑडियन्सनी स्व स्वतः जाऊन पाहावं किती योग्य टायटल आहे, पण ते डेफिनेटली योग्य आहे असं चांगला एक फेमस क्रिटिक म्हणतोय तर असेल.
येस. आणि पूर्व विदर्भात शूट झालेला हा चित्रपट, त्याच्यामध्ये नक्षलवादी बॅकग्राऊंड, अशा बऱ्याच छोट्या छोट्या पण त्या मोठ्या असणाऱ्या गोष्टी या चित्रपटात हाताळल्या गेल्या आहेत. जेव्हा असे सिनेमे, असे विषय हाताळले जातात तेव्हा रिसर्च हा एक की फॅक्टर म्हणूया आपण, खूप महत्त्वाचा असतो. नाहीतर मग लगेच आजकाल सोशल मीडियावर एका मिनिटात कमेंट किंवा गोष्टी व्हायरल होतात, राईट? ghaath जी जेव्हा सुरुवात झाली किंवा ॲक्च्युली स्क्रीन प्ले बनला, सर कोणकोणत्या गोष्टीचा विचार केला गेला जेव्हा संपूर्ण कथा डेव्हलप होत होती तेव्हा?
मी ॲक्च्युली मुंबईला होतो आणि मुंबईला जेव्हा होतो तेव्हा मला मी दुसरी फिल्म घेऊन फिरत होतो आणि कोणी प्रोड्युसर भेट देत नव्हतं, कोणी उभंही करत नव्हतं, भेटच होत नव्हती. मग मी नागपूरला गेलो, म्हटलं शॉर्ट फिल्म करतो. तर माझी एक मोठ दुसरी स्क्रिप्ट होती, त्यातली एक छोटीशी स्टोरी घेतली आणि त्याच्यावर आम्ही शॉर्ट फिल्म बनवायला सुरू केली, जो फिल्मचा पहिला चॅप्टर आहे. फिल्ममध्ये तीन चॅप्टर आहेत.
जल ज- जमीन जल जंगल, तो जमीन जो चॅप्टर आहे तो ते एक पहिली शॉर्ट फिल्म आहे.
हम्म. हम्म.
मग तिथनं सुरुवात झाली. मग तिथे वाटलं की नाही यार, इथे दोन कॅरेक्टर सडनली येतात आहेत, जे जितेंद्रचे आणि मिलिंदचे कॅरेक्टर एकदम सडनली येतात आहे. म्हटलं इथे नाही होणार, मग ही फीचर फिल्म असावी. मग ती लिहून काढल्या जाली. तर हा एक आणि रिसर्च ज्या जितकीची गोष्ट आहे, म्हणजे मी लहानपणीच मी स्वतः नक्षलाइट्स पाहिले आहेत.
हम्म.
मी खूप लहान होतो, दहावीत होतो, तर तेव्हा मी त्यांना एकदम म्हणजे they interacted with me as a kid आणि ते मी पाहिलेलं आहे.
हम्म.
माझ्या पुष्कळशा जे सहकारी होते शॉर्ट फिल्म म्हणाले, ते विदर्भातलेच आहेत. माझा लीड ॲक्टर तो जमीनमधला जो लीड ॲक्टर आहे धनंजय, तो तो चंद्रपूरचा आहे.
हम्म.
त्यांनी नक्षलाइट्स कसे टॉर्चर करतात हे त्याच्या गावात पाहिलेलं आहे.
हम्म.
तर ह्या सगळ्या का कथांना माझा जो एक एडी आहे प्रशांत, त्यांनी नक्षलाइटचा पूर्ण ग्रुप शूट केलेला आहे आणि चुकीने, आणि त्याला तो म्हणजे लिटरली त्याला तो ते शूट केलेलं त्यांना द्यावं लागलं.
हम्म.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी होत्या आणि मग त्या सगळ्या गोष्टी जुळून आल्या. तर आमचं हे रिसर्च जे आहे ना ते असं पेपर किंवा पुस्तकी नाही आहे किंवा वर्तमानपत्रांमधनं नाही आहे, अनुभवात नाही, हे असं एकंदरीत.
अनुभव आहे तो. हम्म. पण सर, रिस्क होती या संपूर्ण प्रोसेसमध्ये किंवा लर्निंग प्रोसेस सांगा मला.
खूप जास्ती रिस्क होती. एकदा आम्ही वर्कशॉपला सुरुची किमया माझी असिस्टंट आणि कॉस्ट्युम डिझायनर उत्पला माझा एडी, आम्ही एकदा वर्कशॉप करायला की यांना, कारण सुरुचीचं जे कॅरेक्टर आहे ते आदिवासी भागातली तरुण पोरगी आहे आणि ती मुंबईतली ठाण्यातली, हिला कसं कळणार ना.
हो.
मग हिला तिथं तिथे घेऊन जाऊन जर मी कॅरेक्टरला किंवा त्या ॲक्च्युली बाईला भेटवलं तर तिला काहीतरी तरी ग्रॅब करता येईल.
बरोबर.
मग ह्या थॉटने आम्ही गेलो. जेव्हा आम्ही गेलो तेव्हा म्हटलं की ठीक आहे, होऊन जाईल. सोबत वगैरे लोकं होते, दोन्ही साईडला संबंध ठेवणारे लोकं होते, असं नाही आहे की, पण तुम्ही जेव्हा जळलेली गाडी पाहता, रेड बॅनर्स पाहता, पोलीस चौक्या आपल्यासारख्या पोलीस इकडच्या शहरातल्या पोलीस चौक्या नाही आहेत. त्या पोलीस चौक्या म्हणजे ॲक्च्युली छोटे किल्ले आहेत, कारण केव्हाही अटॅक होऊ शकतो.
अटॅक होतो.
ठीक आहे. तर या सगळ्यातनं आम्ही गेलो. मग एका ठिकाणी ती गाडी थांबली. गाडीवाले म्हणाले याच्या पुढे आम्ही जाऊ शकत नाही, टेरेन खूप खराब आहे, रस्ता खूप खराब आहे, आम्ही नाही जाणार. म्हटलं ओके. आम्ही पायी गेलो, घनदाट जंगलातनं पायी गेलो, गावात पोचलो आणि या सगळे त्यांना त्या तरुणींना आम्ही भेटलो, तिथल्या लोकांना भेटलो, त्यांचं समजून घेतलं आणि म्हटलं तू ॲक्ट्रेसला, मी सुरुचीला म्हटलं की तू एक्सप्लोअर कर.
हम्म.
आणि जेव्हा आम्ही वापस जायला निघालो पायी, तेव्हा आमचे जे जीप्सवाले होते ते जंगलातनं जे म्हणत होते की या रस्त्यावर आम्ही गाडी टाकू शकत नाही, त्या रस्त्यावरून ऑफरोडिंग करत गावात पोचले. म्हणे सर आम्ही तिथे उभंच, आम्हाला खूप भीती वाटत होती. तर अशा आम्ही तिथे तेव्हा थोडी रिस्क वाटली. आम्ही जेव्हा शूटवर होतो तर माझा लाईन प्रोड्युसर मला सांगत होता की एक माणूस होता, तो थोडा हे करत होता, त्याला म्हटलं त्यांनी अरे इकडे नको शूट करू, इकडे ओरडू नको, तिकडे जा. तर त्यांनी असं जॅकेट साईडला करून बंदूक दाखवली. तो तर तो म्हणाला अरे तुम्ही तुम्ही राहा, तुम्ही राहा.
हम्म.
तर हे हे आम्हाला काहीच माहीत होतं, हे माझं डायरेक्टर म्हणून शूट करताना माहीत होतं, म्हणजे नंतर कळ या सगळ्या गोष्टी कळल्या. तर रिस्क तर होती आणि आम्हाला पोलिसनी पण वॉर्न केलं होतं की there is a certain area you shouldn't go.
ठीक आहे, मग आम्हाला स्ट्रिक्टली वॉर्न केलं होतं, तरी आम्ही जितकं जवळ जाऊ शकलो तर आम्ही एकदम जो आम्हाला एरिया, जो रेड एरिया होता की जिथनं जायचंच नाही, त्याच्या पन्नास किलोमीटरच्या पहिले आम्ही शूट केलं.
आणि भाषा मी आता बघितली ट्रेलरमध्ये तर एक प्रॉपर ऑथेंटिसिटी दिसते त्या भाषेमध्ये आणि खरं तर हे अभ्यासाशिवाय शक्य नाही आहे. मिलिंद सर आहे, जितेंद्र आहे, त्याच्यानंतर सुरुची आहे. सर, कलाकारांचा सपोर्टसुद्धा इथे खूप महत्त्वाचा ठरतो जेव्हा अशा प्रकारचा विषय हाताळला जातो. मग त्यांचं ते ग्रॅस्पिंग पॉवर म्हणा आहे, तर सगळे मुरलेलेच कलाकार आहेत. तरी आज यांच्याबद्दल मी तुम्हाला म्हणाले की काय काय होती ती प्रोसेस त्यांच्याकडनं सुद्धा या चित्रपटात काम करायची आणि तुमच्याकडनं त्यांना एक ब्रीफ गेलं होतं, ते काय होतं?
तर सुरुचीचं मी सांगितलं, आम्ही खूप वर्कशॉप्स घेतले आणि जनार्दन कदम आहेत, त्यांचं पण खूप सुरेख पेरकू नावाच्या कॅरेक्टरची भूमिका आहे, ती त्याच्यासाठी सुद्धा मी खूप डिटेल वर्कशॉप घेतले. जितेंद्र सरांसाठी मला वर्कशॉप घ्यायची जरूरत नव्हती आणि तो कॅरेक्टरच बाहेरनं आलेला आहे, ए सी पीचा कॅरेक्टर, त्यामुळे मला मुद्दाम वर्कशॉप घ्यायचा नव्हता. म्हणजे let him get into something a soup, की हे सगळं रेडी आहे, आम्ही पोहोचलो, अरे मी काय करू, हां, कारण कॅरेक्टरच तसं होतं. आणि मिलिंद सरांचा मी बॅ बाबू बँड बाजा नावाचा फिल्म पाहिली होती आणि मला खूप आवडली होती, त्यांचा परफॉर्मन्स सगळं सगळं काही. आणि विदर्भातली लँग्वेज त्यांनी खूप चांगल्यानी तिथे झाडीबोली ज्याला म्हणतात, तर पूर्व विदर्भातली, तर त्यामुळे मिलिंद वॉज माय मिलिंद आणि जितेंद्र हे माझे चॉईसेस होते. म्हणजे त्यांनी ही फिल्म केली, हे माझ्यासाठी चांगलंच झालं, म्हणजे फिल्मसाठी चांगलं झालं. तर that was very obvious choice. तर मी त्यां त्यांना त्यांची प्रोसेस कशी होती, आम्ही स्क्रिप्टवर स्क्रिप्ट चांगली डिटेल्ड आणि मराठीमध्ये सगळ्या ॲक्शनपासनं डायलॉगपासनं सगळं देवनागरीत लिहिलेली स्क्रिप्ट होती. इवन डायलेक्टसुद्धा प्रॉपरली लिहिल्या गेली होती. खूप त्रास झाला लिहिताना, कारण डायलेक्ट भेटत नाही मराठीमध्ये, सो शब्द पटकन येत नाही गुगल टायपिंगवर, पण ती लिहून काढली होती आणि ती यांना खूप आवडली होती. म्हणजे यांनी माझी फिल्म करण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे स्क्रिप्ट किंवा संहिता, आणि त्याच्यामुळे आम्ही तिथे खूप डिस्कशन ऑलरेडी करून घेतलं होतं. आणि जेव्हा ते आले, ते लोकेशन्स फार टफ होते, म्हणजे इतके टफ होते. म्हणजे जितेंद्र, म्हणजे आम्ही एक एक तास गाडीने चालायचो, मग बोटीने बेटावर जायचो. एक बेटावर आम्ही शूट केलेला, एक नदी होती, ती नदीत डॅम, इटियाडोह डॅम बांधल्यामुळे ती नदी आता फुगली आहे. कॅरेक्टरचा डायलॉग आहे, नदी फुगली आणि मी पैदा झालो. तर ती खरोखर नदी फुगलेली आहे आणि ते जे गावं होते आणि ते पहाडं होते ते डुबलेत आणि त्या पहाडांचे आता आयलंड झालेले आहेत. तर आम्ही त्या आयलंडवर जाऊन शूट केलं. तर ते सगळं खूप थरारक होतं, पण ते ॲक्टरसाठी खूप जास्ती इंटेन्सिव्ह होतं. आणि या ॲक्टरची मी कितीतरी तारीफ केली तरी कमी आहे. त्यांना त्रास नक्कीच झाला असणार, नक्कीच. त्यांनी मला मागे जर म्हटलं सर आम्ही कुठल्या डायरेक्टरच्या याच्यामध्ये पडून इथे आलो, पण तुम्ही जेव्हा सिनेमा पाहाल, त्यांचा परफॉर्मन्स पाहाल, ते लोकेशन्स पाहाल, त्या मला असं कुठेतरी वाटतं की ऑडियन्सला I mean त्या गोष्टी नक्कीच आवडतील.
ॲब्सोल्युटली. आणि actually it's your baby Ghaath हा चित्रपट. अनेक गोष्टी तुम्ही सांगितल्या, मेहनत म्हणा किंवा लर्निंग म्हणा, पण ॲज अ डिरेक्टर तुमचं विजन हे प्रेक्षक आता पाहणार आहेत सत्तावीस तारखेला. एक गोष्ट, एक एक्सपिरियन्स हा चित्रपट तुमच्यासाठी लर्निंग म्हणून घेऊन आला आहे जो आजवर कधीही नव्हता. शॉर्ट फिल्म केला आहे तुम्ही, अनेक हिंदीत काम केलं आहे, एक लर्निंग घेऊन आला घात, तर ते काय लर्निंग आहे जे इथून पुढच्या प्रवासात खूप महत्त्वाचं ठरणार आहे, स्वतःकडे राहणार?
म्हणजे सगळ्यात जास्ती लर्निंग जे एक महत्त्वाचं आहे ना, की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आता असते. म्हणजे हे पुष्कळ लोकांकडनं आपण ऐकतो. घात करताना पुष्कळदा अशी सिच्युएशन होती, ही फिल्म बंद पडेल किंवा ती शूट झाल्यानंतर, कंप्लीट झाल्यानंतर सुद्धा ती थांबली होती. मग बर्लिननी सुद्धा एकदा इन्व्हाइट केली होती, तेव्हा ती जाऊ शकली नाही दोन हजार एकवीसला, दोन हजार तेवीसला परत इन्व्हाइट झाली. मग रिलीज होते की नाही, म्हणजे अशा प्रत्येक गोष्टीमध्ये या फिल्मनी हे शिकवलं की आजचा विचार कर, आज मी फिल्मसाठी काय करू शकतो किंवा स्वतःसाठी काय करू शकतो, उद्या तुझ्या हातात नाही आहे. आता मला माहिती नाही थिएटरवर कसा रिस्पॉन्स येईल, पण I am not worried, ठीक आहे, कारण मला हे फिल्मनी शिकवलं आहे, ठीक आहे. आणि जो लोकांना आवडेल तर चालेल, नाही आवडेल तर नाही चालणार, सिम्पल. आणि पण मी I am not worried about it, कारण मला त्या फिल्मनी सांगितलं की आज तू आजचा विचार कर, तू आताच आता तू दर्शनासोबत बोलतोयस इंटरव्ह्यूमध्ये, तो बेस्ट बोल. So that's my learning from the film.
Wow! आणि तयार झालाय चित्रपट, सत्तावीस सप्टेंबरला येतोय प्रेक्षकांच्या भेटीला. नावच इतकं एक्सायटिंग आहे आणि तुम्ही आत्ता ते वाक्य वापरलं, जेव्हा घात करायचं ठरवलं, साधारण असं बोलत नाही कोणी, कारण विचारतो बापरे काय चाललंय हे. सो सर, या सगळ्या लर्निंगमधनं, एवढ्या एक्सपिरियन्सेसमधनं काय आज प्रेक्षकांना अपील कराल सत्तावीस तारखेला थिएटरपर्यंत यायचं आणि चित्रपट बघायचं?
तर मी हे अपील करील की हा सिनेमा तुम्ही थिएटरला का पाहावा हे सांगतोय. जर ऑब्व्हियसली तुम्हाला ट्रेलर पहा, ट्रेलर आवडलं असेल तर हा सिनेमा नक्की थिएटरलाच पहा, कारण ओ टी टीला मोबाईलला याची मजा नाही. ते जे लोकेशन आहे ते इमर्सिव्हनेस आहे, उदित खुराणाची सिनेमॅटोग्राफी आहे, मनोज गोस्वामी या फिल्मचा साऊंड डिझायनर आहे, तो बाहुबलीचा साऊंड डिझायनर आहे, त्यांनी पत-, पैसे कापून हा सिनेमा केला आहे कारण त्याला स्टोरी आवडली होती आणि त्यांनी जे साऊंड डिझाईन केलं तुम्हाला पाण्यात बसल्यासारखं वाटणार आहे, तुम्हाला जंगलात जा गेल्यासारखं वाटणार आहे. हा एक्सपिरियन्स तुम्हाला थिएटरमध्ये येणार आहे, ओ टी टीवर येणार नाही, मोबाईलवर येणार नाही. त्यामुळे जर ट्रेलर आवडलं असेल तर नक्की थिएटरला या, आवडलं नसल्यास बिनधास्त शिव्या घाला, मी ऐकायला तयार आहे. आणि जर आवडलं, फिल्म आवडली तर चार लोकांना सांगा, हेच मी प्रेक्षकांना सांगेल.
Yes sir, thank you so much आणि ऑल the best तुम्हाला.
Thank you very much.